जर तुमची सुद्धा उंची कमी असेल ना, तर नक्की हे fashion hacks follow करा. बरं, फॅशन ही अशी गोष्ट आहे जी आपण कोणत्याही वयात करू शकतो, पण फॅशन करताना ना काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते. एखादा ट्रेंड आला आहे आणि म्हणून तो करायलाच हवा असं काही नाही. तुमची उंची, जाडी, वय, प्रोफेशन या सगळ्या गोष्टींचा विचार करणं हे फारच गरजेचं आहे. जर उंची कमी असेल तर व्यक्तीने काही कपडे निवडण्याच्या आधी ना काळजी घ्यावी. उंची कमी असणाऱ्या मुलींना नेमकी कशी फॅशन करायला हवी ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. सो नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सो पहिली स्टायलिंग टिप आहे की तुम्ही तुमचा लॉंग ड्रेस कसा स्टाईल केला पाहिजे. सध्याचा ट्रेंड बघितला ना, तर लॉंग मॅक्सी वेअर आणि बॉडीकॉन ड्रेसेसची खूपच फॅशन चालू आहे. कोणत्याही कॅज्युअल, फॉर्मल किंवा ट्रेडिशनल फॅशनमध्ये ना सध्या हा लॉंग गाऊन्सचा पॅटर्न खूप चाललाय. उंची कमी असली तरी देखील तुम्ही हे लॉंग ड्रेसेस घालू शकता. इनफॅक्ट तुम्ही जर काही टिप्स लक्षात ठेवले ना, तर तुम्ही अशा ड्रेसेसमध्ये सुद्धा खूप उंच दिसू शकता. जाणून घेऊया काय टिप्स आहेत ते. सर्वात प्रथम वापरा कमीत कमी प्रिंट्स. सो बेसिकली काय होतं की फ्लॉरल प्रिंट्समुळे ना आपला जो ड्रेस असतो तो अगदी हेवी वाटतो आणि सगळं लक्ष हे त्या प्रिंट्सवर जातं. त्यापेक्षा आपण जर मिनिमम प्रिंटवाले जर ड्रेसेस घातले तर ते आपल्याला जास्त उठून दिसतील. आपण घातलेला ड्रेस हा जास्त लक्ष वेधून घेणार नाही आणि अगदी स्टायलिश सुद्धा वाटेल. घेर थोडा कमी करा. सो बेसिकली ना आपण जेव्हा घेरवाले ड्रेसेस घालतो ना, तेव्हा ते अगदी बॉटमला हेवी वाटतात आणि त्यामुळे काय होतं की आपली उंची ही कमी दिसू लागते. त्यापेक्षा तुम्ही जितके बॉडीकॉन आणि स्ट्रेट फिट ड्रेसेस घ्याल ना, तेवढं ते तुमच्यावर अजून छान दिसेल. आता दुसरी स्टायलिंग टिप म्हणजे की तुमचे हील्स तुम्ही कसे निवडावे. कमी उंची असो किंवा जास्त, सर्वांनाच हील्स घालायला मात्र फार आवडतात. वेगवेगळ्या प्रकारच्या हील्समुळे ना आपली उंची ही खूप छान आणि उठून दिसते. पण तुम्ही हील्स कसे निवडताय ना त्याच्यावर पण ना पूर्ण लुक ठरतो. सो युजली स्टिलेटोज घालणं हे सगळ्यांसाठी पॉसिबल नसतं, कारण का ते आपल्या पायाला खूप वेदना सुद्धा देतात. त्यापेक्षा तुम्ही ब्लॉक हील्स किंवा मग वेजेस निवडले पाहिजे. वेजेस आणि ब्लॉक हील्स हे दोन्ही आपल्याला खूप कम्फर्टेबल असतात आणि आपण डेली वेअरला सुद्धा हे हील्स ना घालू शकतो. तिसरी टिप आहे सिलेक्शन ऑफ फॅशन असेसरीज. बरं, आपण गळ्यात कोणती ज्वेलरी घालतो किंवा कानात कोणते कानातले घालतो हे सुद्धा खूप महत्त्वाचे असतात. आपण युजली जेव्हा इयरिंग्स घालतो ना, जर तुम्हाला उंची थोडी जास्त दाखवायची असेल तर राऊंड इयरिंग्स वापरू नका, त्यापेक्षा स्ट्रेट इयरिंग्स वापरा, जेणेकरून काय होईल की तुमची उंची अजून मोठी दिसेल, कारण का तुमच्या मानेवर त्या गोष्टीचा फरक पडेल. जेव्हा कधी तुम्ही गळ्यात नेकलेस घालता तर लक्षात ठेवा की तो हेवी नको असावा, कारण का जितकी मिनिमल तुम्ही ज्वेलरी ठेवाल ना तेवढं छान ते तुमच्या गळ्याला उठून दिसेल. So yes, that's it for today. तुम्हाला हे fashion tips कसे वाटले हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. लोकमत सखीला असंच प्रेम करत राहा आणि पाहत राहा Lokmat Sakhi.